श्री Swami Samarth, हर हर Mahadev. देवादिदेव Mahadev यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते, पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज म्हणजेच बुधवारी 17 जुलै आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण श्रीहरीचं पूजन करत असतो, भगवान विष्णूचं पूजन करत असतो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंच्या पूजनामध्ये तुळशीपत्राचा आवर्जून उपयोग करावा, याने आपली पूजा पूर्ण मानली जाते. या दिवशी तुळशीपत्रे अजिबात तोडायची नाहीत किंवा तुळशीला कोणत्याही प्रकारचे जलपदार्थ, त्यामध्ये दूध असेल, पाणी असेल किंवा मग उसाचा रस असेल, हे पदार्थ चुकून सुद्धा अर्पण करायचे नाही. याने तुळशी मातेचं व्रत जे आहे ते भंग होत आहे आणि त्याचा अनेक प्रकारे वाईट दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. आणि त्याचबरोबर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचे असतात. आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला असं वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी जी आहे तर ती प्रत्येक ठिकाणी पुढे असावी. कोणत्याही परीक्षेमध्ये किंवा नोकरी असेल किंवा मग अभ्यास असेल किंवा एखादं कोणतं दुसरं क्षेत्र असेल तर त्यामध्ये कधीच ती मागे नसावी किंवा मागे तो मुलगा नसावा. त्यासाठीच प्रत्येक आई वडील हे खूप प्रयत्न करत असतात, पण आपल्या नशिबाला आपल्या कष्टाची साथ मिळावी यासाठी आपल्याला काही उपाय, काही सेवा करणे तितकेच गरजेचं असतं. तर त्यातलाच एक आपल्या मुलांचा उपाय करायचा आहे. आपल्या मुलांसाठी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात आणि या लहरी आपल्यासाठी आणि आपल्या कुंडलीतील दोष दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तर आता हा दिवा आपण कशासाठी लावणार आहोत, तर मुलांवरचे जे काही विघ्न आहे, प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा प्रत्येक ठिकाणी सुरक्षित असावा, तो घरी यावा, व्यवस्थित घरी यावा. म्हणजेच आता बाहेर मूल पडल्यानंतर प्रत्येक आईला काळजी असते की माझ्या मुलाची व्यवस्थित घरी यावे, त्याच्यावरती जे काही नजरदोष किंवा अनेक जे काही बाधा झालेले आहेत तर ते सर्व दोष दूर व्हावेत. अशा पद्धतीचे जे काही अडचणी आपल्याला येत असतात तर त्या सर्व अडचणी दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो दिव्याची ज्योत त्या आपल्यासाठी आणि आपल्या मुलांसाठी तितकीच कारगर ठरत असते. तर आता हा उपाय कशासाठी व कशा पद्धतीने करायचा आहे तर ते आपण बघूया. सर्वात प्रथम हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी सायंकाळी लावायचा आहे. आता सायंकाळीच का? कारण सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग आणि त्याचबरोबर गजकेसरी योग हे योग तयार झालेले आहेत आणि या योगामध्ये जे काही आपण उपाय करतो तर ते अगदी कारंगार आणि यशस्वी असे ठरत असतात आणि त्याचे 100% रिझल्ट हे आपल्याला भेटत असतात. तर मग सायंकाळी कधी मुहूर्तावर लावायचा तर तेव्हा तुम्ही करू शकता. मग सायंकाळी तुम्हाला 7 ते 7:30च्या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे, तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे, या उपायासाठी तुम्हाला एक छान दिवा घ्यायचा आहे. दिवा हा मातीचा पंती तुम्ही घेऊ शकता किंवा मग कोणत्याही ज्या धातूची असेल घ्यायचा तर त्या धातूची तुम्ही घेऊ शकता. त्या दिव्यामध्ये तुम्हाला 9 वाती लांब ज्या कापूस असतो ना तर त्या कापसापासून लांब 9 वाती तयार करायच्या आहेत आणि त्या 9 वाती एकत्र करायच्या आहेत. एकत्र केल्यानंतर त्या दिव्यामध्ये ह्या वाती टाकायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला शक्य झालं तर मोहरीचे तेल किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. आणि त्यापैकी जर तुमच्याकडे कोणतंच तेल नसेल तर कोणतेही तेल तुम्ही पूजेसाठी वापरता तर तेल टाका. पण मोहरीच्या तेलामुळे विघ्न, दारिद्र्य, दोष, अडचणी सर्व दूर होतात. त्यामुळे मोहरीचं किंवा तिळाचं तेल असेल तर अतिशय उत्तम. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या दिव्यामध्ये एक लवंग, एक काळी मिरी, एक तांदळाचा दाणा आणि एक कापुराची वडी टाकायची आहे. आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये खाली तांदूळ ठेवायचे आणि त्यानंतर त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा तेथे प्रज्वलित करायचा आहे. की प्रज्वलित केल्यानंतर तिथे बसूनच तुम्हाला म्हणजेच तिथे आसन टाकायचं, आसनावरती बसायचं आहे आणि तिथे दिव्याकडे बघून तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनात म्हणजेच माझ्या मुलांच्या मुलींच्या जीवनातील जे काही दोष, अडचणी, विघ्न, संकटे आहेत, त्यांचा चिडचिडपणा होत असेल, त्यांचा हट्टीपणा असेल तर ते सर्व दूर करा. त्याची प्रत्येक ठिकाणी अभ्यासात, नोकरीत त्यांची प्रगती करा, नोकरीत यश मिळू द्या किंवा ज्या काही अडचणी त्यांना येत असेल किंवा त्यांची एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होऊ द्या, तिथे व्यक्त करा. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रम पठण करायचं आहे. 16 वेळेस व्यंकटेश स्तोत्रम तुम्हाला पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रम हे संस्कृतमधलं आहे तर तुम्हाला त्याचं पठण करू शकता. किती वेळेस तर 16 वेळेस करायचं आहे. आणि हा दिवा जो आहे तोपर्यंत तुम्ही चालू ठेवायचा आहे.
आणि तोपर्यंत तो चालू राहिला पाहिजे, मधी विजला कामा नये. त्यानंतर दिवा तुमची सेवा पूर्ण झाल्यानंतर दिवा ज्यावेळेस विजेल त्यावेळेस नंतर तो स्वच्छ करून तुम्ही तुमच्या स्वतः घरामध्ये परत तो यूज करू शकता. त्यातले वाती शिल्लक असतील तर त्या वाती निर्माल्यात टाकायच्या, कचऱ्यामध्ये अजिबात टाकायच्या नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय येतो तो तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा येईल. सर्व दोष, अडचणी, विघ्न, संकटे, दारिद्र्य दूर होऊन भगवान विष्णूंची कृपा आपल्या मुलांवरती होत असते आणि त्याचबरोबर त्यांचे दोष सुद्धा दूर होत असतात, त्यांची प्रत्येक ठिकाणी प्रगती होत असते. करून बघा, नक्कीच फायदा होईल. महाराजांच्या चरणी हा व्हिडिओ समाप्त करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.